श्री स्वामी समर्थ. आपण रोज आपल्या देवांना अंघोळ घालत असतो, आपण दररोज देवपूजाही करत असतो, पण देवपूजा करताना देवपूजेचे काही नियम हे पाळावे लागतात. आता हे नियम कोणते तर बघा, अगदी छोटे छोटे नियम आहेत. आपण हे नियम पाळले तर आपल्याला केलेल्या ह्या देवपूजेचं पूर्ण फळ हे मिळतं. आपण सर्वजण आपल्या घरामध्ये दररोज देवपूजा करतो, तुटकी फुटकी कशी का होईना. आपले आई वडील किंवा मग आजी असेल तर ते जशी देवपूजा करत होते त्यांचं पाहून आपण देवपूजा करायला शिकलो. आणि आपण असंही म्हणतो, देवपूजा न करण्यापेक्षा जमेल तशी पूजा केली ना ती बरी. पण खरं सांगायचं झालं तर बघा, आपण जी देवपूजा करतो आपल्याला ह्या देवपूजेचं संपूर्ण फळ पाहिजे असेल तर आपल्याला ह्या काही नियमांचं पालन हे केलंच पाहिजे. तुम्ही जर का ह्या गोष्टी लक्षात ठेवून किंवा या गोष्टी धरून तुम्ही देवपूजा करत असाल तर तुम्हाला या देवपूजेचं फळ मिळतं. आता दररोज देवपूजा करूनही काही जण म्हणतात, आम्ही रोज देवपूजा करतो तरीसुद्धा आम्हाला याचं काही फळ मिळत नाही, किंवा त्यांच्या घरामध्ये त्यांच्या घराला काही दोष लागतात, घरातील अडचणी संपतच नाहीत. तर हे दोष का लागतात? तर तुम्ही देवपूजा करताना ह्या गोष्टी तुमच्याकडून कळत नकळत किंवा चुकीने करायच्या राहून जातात. तर ह्या गोष्टी कोणत्या आहे हे बघण्या अगोदर तुम्ही जर का चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूच्या बेल आयकॉनला देखील प्रेस करा. तसेच कमेंट बॉक्समध्ये जय श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपण दररोज देवपूजा करताना सर्वात अगोदर आपल्याला दिवा हा प्रज्वलित करायचा आहे. आपण काय करतो, आपली देवपूजा ही संपूर्ण करून घेतो आणि त्यानंतर आपण दिवा, अगरबत्ती, धूप हे लावत असतो. पण आपल्याला असं न करता देवपूजा करायला सुरुवात करण्याच्या अगोदर आपल्याला दिवा हा लावून घ्यायचा आहे. तुम्ही दिवा शेवटी लावतात ना, तोच दिवा तुम्हाला सुरुवातीला लावायचा आहे. कोणतीही पूजा करताना आपल्याला ती अग्नीच्या साक्षीने करायची असते, तेव्हा त्याचे संपूर्ण फळ हे आपल्याला मिळत असते. तुम्ही जर काही एक चूक करत असाल तर तुम्हाला आजपासूनच देवपूजा करताना सर्वात अगोदर तुमचा जो दिवा असेल तो दिवा तुम्हाला अगोदर एका बाजूला साईडला लावून घ्यायचा आहे. त्यानंतर तुम्हाला देवपूजा करायला बसायचं आहे. आता कित्येक जण बघा, गावाकडची लोकं असू द्या किंवा भरपूर जण लहान मुलांना देवपूजा करायला सांगतात. काही ठिकाणी आजी आजोबा असतात, ते फक्त देवपूजा करायची आहे म्हणून देवपूजा करतात. परंतु देवपूजा करायला बसताना आपल्याला आसन घेऊन बसायचं आहे. तुम्ही बसायला एक आसन घ्या. तुम्हाला दररोज देवपूजा करण्यासाठी एक वेगळं आसन तयार करा आणि या आसनावर बसून तुम्हाला देवपूजा करायची आहे.
देवपूजा करताना कधीही जमिनीवर बसून देवपूजा करू नये. प्रत्येक गोष्टीमागे शास्त्रीय तसेच धार्मिक कारण आहे, त्यामुळे ही देखील तेवढंच महत्त्वाची गोष्ट आहे. आपण म्हणतो जाऊ दे, कुठं गार लागतं, खाली बसू, जाऊ दे, देवपूजा तर करायची आहे, 5-10 मिनिटाचं काम आहे, नाही बसायला घेतलं तर काय होतं. परंतु असं करू नका. ही देखील एक चूक आपल्याकडून कळत न कळत होत असते आणि याचे देखील दोष हे आपल्याला आपल्या घरात लागत असतात आणि याचे परिणाम आपल्या घरातील सर्वांना भोगावे लागतात. तेव्हा देवपूजा करताना बसायला तुम्ही एक आसन घेत जा. यानंतर आपण जेव्हा देवपूजा करतो तेव्हा देवपूजा केल्यानंतर जे देवांना घातलेलं आंघोळीचं पाणी असतं किंवा देवांना आंघोळ कशी घालायची बघा. आपण काय करतो, एक भांडं घेतो, एक मोठी कटोरी किंवा ताम्हण घेतो, त्याच्यामध्ये पाणी भरतो आणि सगळे देव त्याच्यामध्ये बुडवून त्यांना आंघोळ घालत असतो. पण बरेच जण या पद्धतीने देवांची आंघोळ आटपतात, तर आपल्याला असं करायचं नाही. किंवा तुम्ही काय करता, एक कटोरी किंवा भांडं घेता, त्यात सर्व देव ठेवतात आणि सर्व देवांवर तुम्ही तांब्याने पाणी ओतत असता. तर आपल्याला देवांना अशी आंघोळ सुद्धा चुकूनही घालायची नाही. यामुळे आपल्याला 100% हे दोष लागत असतात. देवांना आंघोळ घालण्यासाठी तुम्ही काय करा, सर्व देव तुम्ही एका ताम्हणात किंवा एका ताटलीत काढून घ्या. त्यानंतर एक तांब्याचा तांब्या भरून तुम्ही पाणी घ्या आणि ज्या भांड्यात तुम्हाला देवांना आंघोळ घालायची आहे ते घंगाळ किंवा कटोरी कुठलंही भांडं असू द्या, ते भांडं घ्या. यानंतर आपल्याला आपल्या डाव्या हातामध्ये एक देवाची मूर्ती घ्यायची आहे आणि उजव्या हातामध्ये पाण्याने भरलेला तांब्या घ्यायचा आहे आणि ह्या उजव्या हाताने या आपल्या डाव्या हातातल्या मूर्तीवर पाणी घालायचं आहे. सुरुवातीला तुम्ही ही मूर्ती सर्वात अगोदर तुमच्या घरात गणपती बाप्पा असतील तर तुम्ही सर्वात अगोदर गणपती बाप्पांना आंघोळ घालून घ्या. तुम्ही ही मूर्ती त्या भांड्यामध्ये ठेवा, वरून तुम्ही पाणी ओता. या मूर्तीला उजव्या हाताने पाणी घालून उजव्या हातानेच व्यवस्थित धुवून घ्यायची किंवा आंघोळ घालून घ्यायची. यानंतर ही मूर्ती तुम्ही एखाद्या स्वच्छ कपड्यावर ठेवा. मग दुसरी मूर्ती घ्या, ती हातात धरा आणि उजव्या हाताने या मूर्तीवर पाणी घाला. बोटाने ही मूर्ती चोळून घ्या. तर अशा पद्धतीने एक एक मूर्ती करून तुम्ही पाण्याने आंघोळ घालू शकता. किंवा मग तुम्ही एका भांड्यात एखादा छोटासा ग्लास घ्या, तो पालथा ठेवा, त्यावर मूर्ती ठेवा आणि मग आंघोळ घाला. किंवा मग एक छोटासा पाट किंवा छोटासा चौरंग मिळतो तो घ्या आणि तो पाट तुम्ही त्या भांड्यात ठेवा आणि त्या पाटावर मूर्ती ठेवून तुम्ही प्रत्येक देवांना आंघोळ घालू शकता. तुम्हाला देवांना कधीही एकत्रित आंघोळ घालायची नाही.
जसं की बघा, आपण आपल्या घरामध्ये एकत्र अंघोळ करतो का? एका बादलीत सर्वजण अंघोळ करतो का? नाही ना. त्याचप्रमाणे देवांना देखील आपल्याला तसंच ठेवायचं असतं. थोडा जास्तीचा वेळ लागू शकतो, परंतु आपण देवपूजा जी करतो त्याचं फळ आपल्याला हे पूर्ण मिळालं पाहिजे. या हेतूनेच आपल्याला देवपूजा ही करायची आहे. यानंतर बघा, आपण जे देवांना अंघोळ घातलेलं पाणी आहे हे पाणी अजूनही बऱ्याच ठिकाणी तुळशीला घातलं जातं. तर आपल्याला चुकूनही चूक करायची नाहीये. तुळशी मातेचे एक स्वतंत्र पावित्र्य आहे, ती एक स्वतंत्र देवी आहे. माता लक्ष्मीचं दुसरं रूप तुळशी मातेला म्हटलं जातं. त्यामुळे तुम्ही देवपूजा केलेलं पाणी हे तुळशीला कधीही घालू नका, त्यामुळे देखील आपल्याला दोष लागतात. आता हे अंघोळ घातलेलं पाणी, देवाचं पाणी तुम्ही एखाद्या मोठ्या झाडाखाली टाकू शकता. तुमच्याकडे फुलांच्या किंवा इतर झाडांच्या कुंड्या असतील तर त्यामध्ये तुम्ही थोडं थोडं करून हे सर्व पाणी ओतायचं आहे. हे पाणी कधीही तुम्हाला रस्त्याला पायदळी ओतायचं नाही किंवा तुमच्या वॉश बेसिनमध्ये देखील तुम्हाला हे पाणी ओतायचं नाही. पाणी कोणाच्या पायाखाली येईल असं देखील आपल्याला ओतायचं नाही. तर हे पाणी आता काही ठिकाणी झाडं नसतील किंवा काही लोक फ्लॅटमध्ये राहत असतील, त्यांच्याकडे झाडं नसतील, कुंड्या नसतील, अशा वेळेस त्यांनी त्यांच्या फ्लॅट खाली येऊन तुमच्या तिथं आसपास जी मोठी मोठी झाडं असतील, गार्डन असेल तर त्या ठिकाणी मोठ्या झाडांच्या बुडाशी हे पाणी ओतायचं आहे. किंवा जे लोक खाली राहतात तर त्यांच्याकडे कुठलीच झाडं नाहीत, तर मग अशांनी त्यांच्या आजूबाजूला जी झाडं असतील त्या झाडाखाली हे पाणी ओतायचं आहे. बघा, यामुळे आपल्याला त्या देवांच्या पाण्याचंही पावित्र्य राखलं जातं. आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे देवपूजा करण्यासाठी आपण जे पाणी घेतो ते पाणी कसं घ्यायचं, कोणतं घ्यायचं? तर बघा, बऱ्याच ठिकाणी हे पाणी अंघोळीच्या आधी भरून ठेवतात आणि हे पाणी तुम्ही देवपूजेसाठी वापरता. तर आपल्याला असं करायचं नाही. तुम्ही अंघोळ करून घ्या, त्यानंतर तुम्ही देवपूजेसाठी हे पाणी भरून ठेवायचं आहे. देवपूजेसाठी तुम्ही जे पाणी घेता ते पाणी स्वच्छ घ्यायचं आहे. अंघोळ करूनच हे पाणी तुम्हाला भरून ठेवायचं आहे. आता ज्यांच्याकडे पाणी 4-4 5-5 दिवसांनी येतं किंवा 8-8 दिवसात येतं त्यांनी काय करायचं? मग त्यांनी कसं हे पाणी दररोज आंघोळ करून घ्यायचं? तर बघा, तुमच्याकडे ज्या दिवशी पाणी येतं त्या दिवशी तुम्ही आंघोळ करून हे पाणी एका कळशीत किंवा हंड्यामध्ये तुम्ही स्वतंत्र तुमच्या देवांसाठी तुमच्या देवघरामध्ये एका साईडला भरून ठेवू शकता आणि दररोज आंघोळ झाल्यानंतर तुम्ही हे पाणी वापरून तुमच्या देवघरातील देवपूजाही करू शकता. आता ज्यांच्याकडे बघा वरच्या टाक्यांना पाणी असतं ते डायरेक्ट त्यांच्या किचनमध्ये पाणी येत असतं, त्यांनी काय करायचं? तर त्यांनी त्यांच्याकडे पर्याय नसतो, तर त्यांनी काय करायचं? आंघोळ झाल्यानंतर सर्वात पहिल्यांदा देवपूजेचं पाणी त्यांनी या नळाचं काढून ठेवायचं आहे तुमच्याकडे जर का गंगाजल असेल तर तुम्ही पाण्यामध्ये गंगाजलाचे 2 थेंब टाकून त्या पाण्याने तुम्ही देवांना अंघोळ घालू शकता. तर चुकूनही आपल्याला बिना अंघोळीचं देवांसाठी पाणी भरून ठेवायचं नाही किंवा पारोशा हाताने तुम्हाला देवपूजेच्या पाण्याला हात लावायचा नाही किंवा तुमच्या घरामध्ये तुम्ही जे पाणी भरून ठेवता त्या पाण्याला इतरांनी बिना अंघोळ करता जर का हात लावला असेल आणि तेच पाणी जर का तुम्ही देवपूजेसाठी वापरत असाल तर तुम्ही चुकूनही अशी चूक करू नका. यानंतर बघा, तुम्ही तुमच्या देवघरामध्ये तेलाचा दिवा लावत असाल आणि तुपाचा दिवा लावत असाल तर तो कुठे लावायचा? तुम्ही जर का तेलाचा दिवा लावत असाल तर तो तुम्हाला देवांच्या डाव्या बाजूला ठेवायचा आहे आणि तुपाचा दिवा लावत असाल तर तुम्हाला तो देवांच्या उजव्या बाजूला ठेवायचा आहे. म्हणजे आपल्या डाव्या हाताला तुपाचा दिवा ठेवायचा आणि उजव्या हाताला तेलाचा दिवा ठेवायचा आहे. यानंतर आपण जी देवांना फुलं वाहतो ही फुलं सुकल्यानंतर ती कधीही आपल्याला आपल्या घरामध्ये ठेवायची नाहीत, ती लगेचच आपल्याला विसर्जित करायची आहेत. किंवा तुम्ही एखाद्या झाडाखाली तुमच्या झाडाच्या कुंडीमध्ये तुम्ही ही फुलं खड्डा करून ती पुरू शकता. म्हणजे बघा, याचं निर्माल्य पण होतं आणि याची योग्य ठिकाणी विल्हेवाट देखील लागते. आणि देवांची फुलं आपल्याला कचऱ्यात कधीही टाकायची नाही किंवा कुठेही आजूबाजूला फेकायची नाही, पायदळीत तुडवायची नाहीत. यामुळे देखील आपल्याला दोषे लागत असतात. आता देवांच्या बाबतीत जेवढ्या गोष्टी असतील, जेवढ्या वस्तू असतील, आपल्याला हे पावित्र्य राखायचं आहे. अशी ही फुलं तुम्ही घरात साठवून ठेवू नका किंवा घराच्या आजूबाजूला कुठेही कशीही फेकू नका. थोडासा आपल्याला वेळ लागतो पण ती व्यवस्थित जिथल्या तिथं आपल्याला ठेवायची आहेत. यानंतर आपण जे हळदी कुंकू देवांना लावतो तर आता प्रत्येक देवांना हळदी कुंकू लावायचं असतं का? तर नाही. बघा, तुम्ही देवीच्या मूर्तीला हळदी कुंकू लावू शकता. आपल्या देवघरात जर का दत्ताची मूर्ती असेल तर त्यांना अष्टगंध आपल्याला लावायचं असतं. याचबरोबर बाळकृष्णाची मूर्ती असेल तर बाळकृष्णाच्या मूर्तीला तुम्ही अष्टगंध लावा, गुलाल लावा. आपल्याकडे जर का भगवान शंकरांची मूर्ती असेल किंवा आपल्याकडे शिवपिंड असेल तर बघा, याला कधीही चुकूनही आपल्याला हळदी कुंकू लावायचं नसतं. यामुळे भगवान शंकर क्रोधित होतात आणि आपल्याला कळत न कळत याचे दुष्परिणाम हे भोगावे लागतात. आपल्याला भगवान शिवांची तुमच्याकडे जर का पिंड असेल तर तुम्हाला भस्म लावायचा आहे. बघा, जो पांढरा भस्म असतो किंवा चंदन असतं ते तुम्हाला लावायचं आहे. त्याचप्रमाणे आपल्याकडे विठ्ठल रुक्माईची मूर्ती असते तर आपल्याला विठ्ठलांना अबीर बुक्का किंवा अष्टगंध लावायचा आहे. रुक्मिणीच्या मूर्तीला हळदी कुंकू लावायचा आहे.
अशा ज्या छोट्या छोट्या गोष्टी आहेत या गोष्टींचं पालन आपल्याला करायचं आहे. स्वामी समर्थांची मूर्ती असू द्या, त्यांना देखील आपल्याला हळदी कुंकू हे कधीच लावायचं नाही. तर अशा छोट्या छोट्या गोष्टींचं पालन आपण आपल्या देवघरामध्ये करायचं आहे. त्याचप्रमाणे आपण धूप अगरबत्ती लावतो. आता याची जी शिल्लक राहिलेली राख असते, आता ती राख सुद्धा काही जण काय करतात, झाडू मारताना सुपलीत भरून घेतात, ती कचऱ्यात टाकतात. तर असं करायचं नाही. ही जी राख आहे किंवा आपल्याला धूप लावलेली जी राख आहे ती तुम्ही एका ठिकाणी गोळा करा किंवा मग तुम्ही लगेचच तुमच्याकडे एखादं झाड असेल, कुंडी असेल तर त्या कुंडीमध्ये तुम्ही टाकू शकता. बघा, याचा उपयोग खत म्हणून देखील होतो आणि याची योग्य ठिकाणी विल्हेवाट देखील होते. यामुळे आपल्याला दोषही लागत नसतात. त्याचप्रमाणे देवांना कधीही शिळी फुलं आपल्याला अर्पण करायची नाहीत. आता काही वेळेस आपण फुलं आणतो, ती फ्रीजमध्ये ठेवतो, दुसऱ्या दिवशी ती वाहतो. फ्रीजमध्ये फुलं ताजी राहतात, त्यामुळे तशी फुलं वाहिली तर चालतं, पण सुकलेली फुलं आपल्याला कधीही देवांना अर्पण करायची नसतात. त्याचप्रमाणे आपल्याकडून फूल जर का जमिनीवर पडले तर ती फुलं देखील आपल्याला कधीच देवांना वाहायची नाहीत. ती फुलं तुम्ही बाजूला टाकून देऊ शकता. त्याचबरोबर तुटलेली, खराब झालेली, वास घेतलेली फुलं देवांना चुकूनही वाहायची नाहीत. कारण बघा, काही ठिकाणी कसं होतं, लहान मुलं असतात, फुलं आणली की त्यांना वास घ्यायची सवय असते आणि आपण काय करतो, हीच फुलं आपण देवांना वाहतो. तर चुकूनही आपल्याला असं करायचं नाही. फुलं वाहताना ती हातात घेऊन कधीही वाहायची नसतात. आपल्याला फुलं एका ताटलीत घ्यायची आहेत आणि त्यानंतर एक एक करून सर्व देवांना फुलं वाहायची आहेत. तर अशा छोट्या छोट्या गोष्टी आहेत की आपण त्या कळत न कळत आपल्याकडनं घडल्या जातात आणि त्यामुळे त्याचे दोष आपल्यालाही लागत असतात. आपल्याला देवपूजा करायला बसताना आसन घ्यायचं आहे असं मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलं. आता काहींचं मंदिर हे वर टांगलेलं असतं किंवा उंच असतं, मग त्यांना उभं राहून देवपूजा करावी लागते. मग तुम्ही म्हणाल, आता उभं राहून देवपूजा करायची तर मग आसन कसं बसायला घ्यायचं? तर तुम्ही काय करा, तुम्ही तुमच्या पायाखाली आसन घ्या. तुम्ही जमिनीवर थांबून देवपूजा करू नका, पायाखाली ठेवायला आसन घ्या आणि मग देवपूजा करा. दुसरी गोष्ट म्हणजे तुम्ही देवघरात जो दिवा लावता तो दिवा तुम्हाला कधीही जमिनीवर ठेवायचा नाही. तो दिवा कसा लावायचा, तर जेव्हा आपण हा दिवा देवांसाठी लावत असतो आणि तो आपण जमिनीवर ठेवत असतो तेव्हा तो जमिनीला अर्पित होतो. त्यामुळे दिवा आपल्याला ठेवताना त्याच्या खाली एक छोटीशी प्लेट ठेवा, त्यामध्ये थोडेसे तांदूळ ठेवा आणि मग तुम्ही दिवा हा देवांना लावू शकता.
तर आजचा हा माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. जय श्री स्वामी समर्थ.